नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघणार आहोत. नवीन तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती सिल्लोड आवक आलेली 6 क्विंटलची किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती उदगीर आवक आलेली 490 क्विंटलची किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 8500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7950 रुपये. बाजार समिती अंजनगाव सुर्जी जात आहे लाल आवक आलेली 19,800 क्विंटलची किमान दर मिळाला आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल आवक आलेली 2041 क्विंटलची किमान दर आहे 7360 रुपये, कमाल दर आहे 8011 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली 67 क्विंटलची किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 8505 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.